स्टोरी आहे धाडसी आणि डेअरिंगबाज I P S अधिकाऱ्याची, ज्याचं नाव आहे शहीद I P S Ashok Kamte. ज्यांच्या जीवनातील दोन किस्से जर आपण ऐकला असाल तर एखाद्या चित्रपटाला लाजवेल असे आहे. त्याच्या पुढे सिंघम पिक्चर देखील चाय कम पाणी आहे.
Country and in our Solapur city, in the last ten to fifteen days, we have been facing continuous law and order problems.
Area में एक ही गुंडा हो सकता है और वो वहाँ की पोलीस होनी चाहिए, असं I P S Ashok Kamte आपल्या डिपार्टमेंटमधल्या सहकाऱ्यांना म्हणत असत. गोरा गोमटा, तुळतुळीत गोल चेहरा, एखाद्या पैलवानासारखी छाती आणि भरदस्त उंची, त्यामुळे छोटे मोठे गुन्हेगार तळतळा कापायचे. एखाद्या I P S अधिकाऱ्याने आमदारावर अशा प्रकारे घरात घुसून कारवाई करण्याची कदाचित ही पहिलीच वेळ होती.
So certainly not how Karnataka M L A Ravikant Patil had imagined he would spend his birthday.
वो सुनवाई नहीं था तो इसलिए मुझे जाना पड़ा वहां पर।
पण कामटेंना एक सवय होती, ते काही करत असले तर वायरलेस वॉकी टॉकी ते आपल्या जवळ ठेवायचे, जेणेकरून शहरामध्ये काय घडत असेल ते त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचेल. अशोक कामटे हे कसलेले बॉडी बिल्डर होते, कुस्तीपट्टू होते, अंगात अफाट ताकद होती. त्यावेळी कमिशनर ऑफिसमध्ये जे ड्युटीवर होते त्यांना कळलं की साहेब चिडलेत आणि आता काहीतरी मोठं कांड होणार आहे. त्यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना सांगितलं की वाघ एकटाच निघालाय. वाघ हा कामटेंसाठी कोडवर्क होता. आमदारांचा वाढदिवस, अर्ध्या रात्री जोरजोरात फटाक्यांचा आवाज आणि काही वेळात शांतता, कारण एंट्री होती I P S अधिकारी अशोक कामटे यांची.
दोन हजार सहा साली अशोक कामटे यांची सोलापूरला बदली झाली. कर्नाटक बाउंड्रीजवळ असलेलं सोलापूर शहर म्हणजेच बहुभाषिक शहर आहे. या शहरामध्ये दलित आणि मुस्लिमांबरोबरच कन्नड आणि तेलुगू भाषिकांची देखील संख्या मोठ्या प्रमाणात होती. त्यामुळे ते शहर काहीसं सेन्सिटिव्ह. छोट्या छोट्या गोष्टींवरून, छोट्या मोठ्या अफवांवरून लगेचच दंगली पेटायच्या. गल्लोगल्ली गुंडांची दहशत होती. या गुंडांना राजकीय आश्रय होता, त्यामुळे पोलीसही सहसा या गुंडांना हात लावायला जजावत असत. तेव्हा या परिस्थितीमुळे सोलापूर शहरातील पोलीस डिपार्टमेंट काहीसं नाउमेद झाले होते. कामटेंनी जॉईन केल्यानंतर काही महिन्यातच एका घटनेमुळे सोलापुरात दंगल उसळली. कारण कोणतेही असो, घटना महाराष्ट्रात घडो, सोलापूर पेटणार हे साहजिक होतं. ही बातमी कळताच तेव्हा परगावी असलेले अशोक कामटे सोलापूरच्या दिशेने निघाले. सोलापूरच्या एका टोलनाक्यावर त्यांनी वर्दी मागून घेतली आणि ती गाडीतच चढवली. तेव्हा बसस्टँडच्या जवळ असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात दहा ते पंधरा हजार जणांचा जमाव जमला होता.
सोबत फक्त दोन डझन पोलिसांना घेऊन अशोक कामटे त्या हजारोंच्या जमावासमोर उभे टाकले होते. हातात दंडुका, डोक्यावर हेल्मेट आणि कमरेला पिस्तूल घातलेले अशोक कामटे हे पोलिसांच्या सर्वात पुढे होते. जमावासह पोलिसांसाठी हे चित्र नवीन होतं, कारण बंगल्यावर बसून, चौकीत बसून ऑर्डर सोडणारे अनेक अधिकारी पाहिले होते, परंतु दहा हजारांच्या जमावाला असा सामोरे जाऊन स्वतः हल्ला चढवणारा हा पहिलाच I P S अधिकारी पाहिला असावा. काही क्षणामध्ये कामटेंनी त्या जमावातले मोरके हेरले, जे त्या जमावाला चेतावत होते आणि सहकाऱ्यांना इशारा करत त्यांनी हल्ला चढवला. काही वेळातच संपूर्ण परिसरात शांतता पसरली, कारण सर्व काही नियंत्रणात. परिसराला पोलीस छावणीचं स्वरूप होतं, त्यामुळे पोलिसांमधलं काहीसे मनोधैर्य वाढले होते. काही दिवसांनी वेगवेगळ्या घटनेमुळे महाराष्ट्र पेटला होता, मात्र सोलापुरात एकही दंगल घडली नाही. त्यावेळी सर्व राजकीय वेगवेगळ्या जाती धर्माचे झेंडे, कटडे त्या अतिक्रमणामध्ये अशोक कामटेंनी काढून टाकले होते. टू the last bullet या पुस्तकात अशोक कामटे यांची पत्नी विनिता कामटे यांनी त्यांच्या काही आठवणी सांगितल्या आहेत. अर्ध्या रात्री सोलापूरच्या रस्त्यांवर घुमणारा सायरनचा आवाज, एका बाजूला शेकडो कार्यकर्त्यांचा गराड्यात आमदार आणि दुसऱ्या बाजूला रागाने लालबुंद झालेले I P S Ashok Kamte. क्षणात काय झालं तर आमदारांना थेट पोलीस फरफटत नेत कॉलर धरून जीपमध्ये टाकण्यात आले. हा सीन चित्रपटातील नाही तर हे वास्तव होतं. सोळा ऑगस्ट दोन हजार सातची घटना. सोलापुरात मध्यरात्री अचानक जोरजोरात फटाक्यांची आतिषबाजी सुरू झाली. त्या काळात सुद्धा रात्रीच्या दहा नंतर फटाके उडवण्यास कोर्टाने कायद्याने बंदी आणली होती. काय प्रकार आहे याची चौकशी करायला गस्तीवरचे पोलीस गेले, तेव्हा त्यांना कळलं की कर्नाटकचे इंडी गावचे अपक्ष आमदार रविकांत पाटील यांच्या पन्नासावा वाढदिवसानिमित्त त्यांच्या बंगल्यावर ही आतिषबाजी सुरू आहे. त्यांचे हजारो समर्थक वाढदिवस साजरा करायला जमले होते. रंगारंग कार्यक्रम सुरू होते. रविकांत पाटील हे आमदार जरी कर्नाटकातले असले तरी त्यांचे अख्खे गौतावळा सोलापुरातला होता. आमदार झाल्यावरही ते सोलापुरात राहायचे. आता स्वतः आमदारांच्या वाढदिवसाबद्दल फटाके उडवले जात असतील तर कोण काय बोलणार? पण तरीही गस्तीवरच्या पोलिसांनी धाडस दाखवलं आणि हा प्रकार थांबवायचा प्रयत्न केला. आमदार साहेबांच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि पोलिसांच्यात बाचाबाची झाली. हा प्रकार कंट्रोल रूममध्ये अशोक कामटेंना कळाला. खाकी वर्दीचा होत असलेला अपमान त्यांना सहन झाला नाही. त्यांनी स्वतः पोलीस जीप काढली आणि सात रस्त्याच्या दिशेने निघाले. त्यावेळी जे कमिशनर हाऊसमध्ये ड्युटीवर होते त्यांनी इतर अधिकाऱ्यांना कळवलं की वाघ एकटाच निघालाय.
वाघ हा कामटेंसाठी एक कोडवर्क होता. अशोक कामटे सरळ रविकांत पाटील यांच्या बंगल्यावर येऊन धडकले. खुर्चीची मगरुरी आमदारांच्या कार्यकर्त्यांमध्ये झळकत होती. रागाने लाल झालेले अशोक कामटे सरळ रविकांत पाटलांना अटक करण्यासाठी त्यांच्या समोर जाऊन उभे राहिले. आमदारांसाठी हे नवीन होतं. कोण कुठला अधिकारी येऊन आपल्याला शहाणपणा सांगतोय असं वाटून त्यांनी अशोक कामटेंशी वाद घालण्यास सुरुवात केली. वाद विकोपाला गेला आणि अशोक कामटेंसोबत झटापट झाली. या गोंधळात अशोक कामटेंच्या छातीचा बॅच तुटून खाली पडला. आमदारांची ही मजल अशोक कामटेंच्या मस्तकात गेली. क्षणार्धात त्यांनी आमदार साहेबांना कॉलर धरून उचलले आणि फरफटत आणून आपल्या जीपमध्ये टाकले. ही केस जेव्हा न्यायालयासमोर उभी राहिली तेव्हा आमदार साहेबांना स्ट्रेचरवरून कोर्टात आणावे लागले. कायद्याच्या पुढे सगळे समान आहेत हा आदर्श अशोक कामटेंनी घालून दिला होता. सोलापूरच्या गुन्हेगारी विश्वाला हादरा बसून गेला होता. कोणतीही डॉनगिरी आता गावात चालणार नाही हे सिद्ध झाले होते. अशोक कामटे का दंडा अक्का सोलापूर थंडा असे संदेश सगळीकडे झळकू लागले. धडाकेबाज कामामुळे अशोक कामटे सोलापूरचेच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्राचे हिरो बनले. आज देखील सोलापूरकरांच्या ते आठवणीमध्ये आहेत.
अशोक कामटे का दंडा सोलापूर थंडा अशा संदेशाचे फलक सोलापुरात लागले होते. पुढे भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.